महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये का पाठवले? आदित्य ठाकरेंचा श्रीकांत शिंदेंच्या टीकेवर हल्लाबोल. आदित्य ठाकरे मृगजळातून बाहेर आले नाहीत. दोन वर्षापासून ते शिव्याशाप देत आहेत, पण लोकांना माहिती आहे कोण कामाचं आहे. आदित्य ठाकरे बोलतात ते स्वतःसाठी बोलतात, पण शिंदेसाहेब जनतेसाठी काम करतात, अशी टीका खासदार श्रीकांत शिंदे यांनी कोल्हापूर येथे ठाकरेंवर केली. त्यास ठाकरेंनी प्रतिउत्तर देत खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका असं म्हणत महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये का पाठवले असा सवाल केला. श्रीकांत शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांच्या रोड शो विषयी कोल्हापूर येथे बोलताना कल्याणमध्ये आम्ही जिंकणार आहोत, निवडणूक आहे म्हटल्यावर रोड शो सगळं येणार. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेला कल्याणचे नागरिक मोठ्या संख्येनं निवडून देतील हा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला. पुढे बोलताना शिंदे म्हणाले, आदित्य ठाकरे मृगजळातून बाहेर आले नाहीत. दोन वर्षापासून ते शिवायशाप देत आहेत, पण लोकांना माहिती आहे कोण कामाचा आहे. आदित्य ठाकरे बोलतात ते स्वतःसाठी बोलतात, पण शिंदेसाहेब जनतेसाठी काम करतात, असंही श्रीकांत शिंदे यांनी नमूद केलं आहे.
मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्ष नका देऊ, त्यांची लायकी तेवढीच आहे, त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही. अनेकदा आम्ही घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्याने येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत, महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडले आहे, कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो, त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं, पण त्यांच्यात ती हिंमत नाही आहे. मग इकडून तिकडून थोडे चिंदीचोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर.
हा, आपण जर बघितलं तर अ, अ, नमाज पाचवा नमाज पढा अ- अ- असं औरंगाबादमध्ये सांगितलं जाते. उद्धव ठाकरे.
मला वाटतं हे महत्त्वाचं आहे. आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजपा बोलायला लागलेली आहे. पहिला इंडिकेटर हाच असतो, जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणायचा आणायचा प्रयत्न करतात, आपल्यात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. मग ते जिल्ह्या जिल्ह्यात असो, धर्माधर्मात असो, जातीमध्ये असो, महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजपा आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.